भाजप नेते आणि विधान परिषद आमदार चित्रा वाघ यांनी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या टीकेला उत्तर दिलंय चित्रा वाघ यांनी जे बोललं ते मी ऐकलं पण मी कोणाच्या बापाला घाबरत नाही रोज मी अनेकांच्या शिव्या ऐकत आहे असं उत्तर मनोज जरांगे यांना दिलं आहे मनोज जरांगे यांनी माझ्यावर टीका केली गबाळ उचकीन म्हणाले जे उचकायचं आहे ते उचका मी त्यांना घाबरणारी नाही माझं नाव चित्रा वाघ आहे असं त्या म्हणाल्या ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांच्या आईवर टीका झाली ते महाराष्ट्राला पटणार नाही आम्हाला तुमच्याबद्दल देखील आदर आहे पण तुम्ही एका समाजाच्या आरक्षणासाठी मोठं काम करताय आरक्षण जर कोण देणार तर देवेंद्र फडणवीसच देणार असं देखील त्यांनी म्हटलंय मनोज जरांगे यांनी त्यांचे शब्द मागे घेतले तर स्वागत आहे केवळ पुनरावृत्ती होऊ नये एवढी अपेक्षा असं चित्रावाघ यांनी म्हटलंय मी बाप्पाच्या आगमनाची वाट बघत होते म्हणून थांबले होते ते जे बोलले ते मी ऐकलं पण मी कोणाच्या बापाला घाबरत नाही रोज मी अनेकांच्या शिव्या ऐकत आहे दुसरं कुणी मुख्यमंत्री असतं आणि त्यांच्या आईला कुणी बोललं असतं तर आम्ही सहन केलं नसतं असं चित्रावाघ म्हणाल्या गबाळ नाही तर जे उचकायचंय ते उचका असं चित्रावाघ म्हणाल्या मनोज जरांगे यांनी माझ्यावर टीका केली गबाळ उचकीन म्हणाल जे उचकायचं आहे ते उचका मात्र मी काही त्यांना घाबरणारी नाही माझं नाव चित्रा वाघ आहे गेली सत्तावीस वर्ष मी राजकारणात समाजकारणात काम करते आहे आणि आमदार मी आहे त्यांना माहीत नसेल मी आमदार असले काय नसले काय जे काम करायला पाहिजे ते मी करत राहणार असंही वाघ यांनी स्पष्ट केलंय मनोज जरांगे यांनी त्यांचा लढा सुरू ठेवावा कोणाच्या आया बहिणींना मध्ये आणू नका एवढंच मला सांगायचंय आम्ही किती प्रतिकूल परिस्थितीतून आलो आहे हे जरांगेंना कुठं माहिती आहे घाणेरड्या पद्धतीनं मला शिविकाळ केली जे करायचं आहे ते करा मला फरक पडत नाही माझं नाव चित्रावाग आहे माझं काम मी करत राहणार असंही चित्रावाग यांनी म्हटलंय